बाबा, मटण घेताना सांगितलं होतं ते सर्व ऐकलंय ना तुम्ही? मी काय काय सांगितलं होतं, कुठलं घ्यायचं कुठलं नाही ते सांगितलं होतं तुम्हाला, त्याप्रमाणे केलंय ना?
मानेचं आणलं ना आणि मांड्याच्या खालचं ते चरबी आणायची नाही बाबा. आधीच खूप आहे मुलीला. आईला काही कळत नाही. भाव कमी असतो तिचा. आम्ही नेहमी पार्ट्या करतो, आम्हाला माहीत आहे. मानेचं आणि मांड्या खालचं ते लेग पीस. मजा येते ना, त्यात ताकद असते बाबा. कमी ताकद आहे का तुमच्या दोघांमध्ये? आणखी ताकद आली तर एका सुनंदाच्या दोन सुनंदा कराल तुम्ही. एक आहे तर आम्हाला इतका त्रास देते तू, दोन करून का आमची शामत आणायची आम्हाला? चल दे ना, मला भूक लागलीये. फक्त लेक्चर देते तू. भाषण पे राशन डायलॉग नाही ऐकला वाटतं. भरत नाही पोट भाषण ऐकून. काम करावं लागतं बाई. काम करावे माणसाने हात चालवायचा, बाई तोंड चालवते. तू एक वर गॅस ठेवला असता, 7-8 शिट्ट्या झाल्या की झालं. कवडा होता का बाबा? स्वतः बाशी बोकडी आहे आणि कवळा पाहिजे तुला. स्वतः निब्बर झाली. एकेकाचे नखरे आहे तुझ्या बापाला. कुकरमधला आवडत नाही, भांड्यात बनवते. पराठे केले मेथीचे, ते खा. मटण असताना पराठे खाईल का मी? आणि वाघ कधी गवत खात नाही. दात तर घास. अवदसा खायला आली पाहिलं तर काय म्हणेल कोणी? वाघ दाते घासत नाही. पाहिलं कोणी तर म्हणेल का वाघीण? मला वाघीण म्हणता आई तुझ्या मुलीला. लाज वाटू दे जरा. लहान मुलगी लग्न करते आणि तू आईचा जीव घेते. खाऊन घे मटणाबरोबर आईला आणि हो शांत. बाबा, दारू पिणार नव्हती मी, पण घरातलं टेन्शन करायचं नसतं तरी करायला लावता लोक आणि उठवतात डोकं. अशी मार खाशील तू. लोक आहे का? आई आहे ना तुझी, तीच सांगते आई. लोक बोलतात सहन करते. लोकांचं काय, लोक तर बोलतच राहतात. पण आई बोलते, काहीही बोलते, जीव जळतो आई, जीव जळतो.